जगद्गुरू संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांच्या सदेह वैकुंठ गमनाला यावर्षी 365 वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त संत तुकाराम महाराजांच्या दर्शनासाठी व अखंड सुरू असलेल्या वैकुंठ गमन सोहळा हरिनाम सप्ताहासाठी नामदार श्री धनंजयजी मुंडे साहेब, कृषीमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या धर्मपत्नी सौ राजेश्रीताई धनंजयजी मुंडे यांनी सर्वांच्या आग्रहपूर्वक निमंत्रणावरून काल्याच्या कीर्तनास उपस्थिती लावली. प्रसंगी सौ राजेश्रीताई धनंजय मुंडे यांचे स्वागत करताना सप्ताह समिती परळी तालुका यांच्या वतीनं सप्ताह मार्गदर्शक नामवंत कीर्तनकार श्री हबप तुकाराम महाराज मुंडे शास्त्री व संयोजक भागवताचार्य हबप श्री जगदीश महाराज सोनवणे यांच्या हस्ते संत तुकाराम महाराजांची प्रतिमा देऊन सौ राजेश्रीताई मुंडे यांचा सत्कार करण्यात आला.